हे वाईटच वाटते जरा आता हे.
हा.
आपला शरद पवार चांगला आहे.
हा.
आता आमचा कॉल आला पाहिजे.
खूप मोठी आंदोलनं केली, चाकण अशा ठिकाणी हायवे रस्ता रोको केला, त्यांच्यावरती दहा बारा केसेस पण आहेत, माझ्यावरती पण केसेस आहेत.
सर्वात महत्वाचं आणि आतापर्यंत मला सर्वात आवडलेलं उत्तर, तुम्हाला मतदान कुणाला करायचं त्याला करा फक्त. नमस्कार, आपण आहोत आज अशा तालुक्यात ज्या तालुक्यामुळे खासदार आढळराव पाटील यांना पहिला खासदारकीचा मान दोन हजार चार साली मिळाला, तो खेड तालुका. एक महत्वाचं गाव दावडी या ठिकाणी, तेथील ग्रामस्थांच्या, कार्यकर्त्यांच्या आणि स्थानिक जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत ते पण आपण आज समजून घेऊया. या. नमस्कार.
नमस्कार.
आता जी लोकसभा निवडणूक आहे त्यात आता दोन उमेदवार आहेत, खासदार आढळराव पाटील आणि खासदार दोघ खासदार अमोल कोल्हे.
हा. बर.
दोघे माजी आहेत, दोघे मागच्या वर्षी उभे होते मागच्या टर्मला. तर दोन्ही उमेदवारांनी पहिलेही या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे या म- लोकसभा मतदारसंघाचं.
बरोबर.
आता आपल्याला काय वाटतं?
आता कोल्हेच येणार निवडून.
कशावरून?
काय शेतकऱ्याचा प्रश्न कांदा कांद्याच्या ह्याच्यात मांडलं ना त्यांनीच.
शेतकऱ्यांचे प्रश्न कांद्याविषयी मांडले म्हणून त्यांना असं वाटतं कोल्हे येतील. आपल्याला काय वाटतं?
अहो काय नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न कांद्याला इथून मागे बाजार नव्हता, काँग्रेस सरकारच्या काळात सुद्धा बाजार नव्हता. हे आता फक्त कोल्हे साहेबांचं काय आहे, बोल घेवड्यापणा आहे, मालिका थोडं जरा बोलण्याचं वक्तृत्व चांगलं, त्याच्यामुळे लोक बोलल्यात. पण यावेळेस आढळराव दादाच विजय होणार हे अगदी शंभर टक्के सांगतो तुम्हाला.
आढळराव दादा होतील बाबा, आपल्याला काय वाटतं?
काय लोक फिरतील तिकडेच जायचं, आपल्याला काय करायचं?
लोक जिकडे फिरतील तिकडे फिरायचं, तुम्ही कुठे मागे फिरवणार?
कोण आम्ही का तसं काय सांगू शकत नाही मग.
काय सांगा? इथं अजून एक ज्येष्ठ नागरिक आहे, आपण त्यांच्या थोड्या प्रतिक्रिया समजून घेऊ. बाबा, काय वाटतं या मतदारसंघात काय समस्या आहे, काय सोडवल्या गेले पाहिजे?
नाही, आपल्या काय सांगता येतं आपल्या
तुम्हाला सांगा ना, तुम्हाला काय तुमचं भावना असेल तिकडे ते.
नाही, मतदान नका सांगू, पण अपेक्षा काय येणाऱ्या उमेदवारातून, अपेक्षा काय तुम्हाला?
काय नाही, आपल्याला काय सांगता येतं, तिथे राजकारण आपला सिटी काम करायचं, तिकडे जायचं.
ते जाऊ द्या, तुम्हाला तुमच्या मनाने काय वाटतं बा, अमोल कोल्हे उभा आहे, आढळराव पाटील उभा आहे,
आणि मग काय
तुम्हाला काय वाटतं आता जे राजकारण चाललंय ते कसं वाटतंय तुम्हाला?
तुम्हाला योग्य कोणता वाटत ते सांगायचं, बाकी काय दुसरं?
योग्य आहे. योग्य आहे ते वाटते ते.
आपण तुम्ही सांगा ना कोण बा.
कोणता उमेदवार योग्य आहे?
कोल्हे आहे.
कोल्हे. थोडे तरुणही आहेत तिथे, आपण त्यांच्या थोड्या प्रतिक्रिया समजून घेऊया. काय सांगाल?
आपकी बार चारसो पार. आणि माझं तर मत एवढंच आहे की आढळराव दादा यायलाच पाहिजे निवडून.
काय यायला पाहिजे?
सुखदुःखामध्ये फक्त आढळराव दादा आहे.
हा.
हे निवडून यायचं आणि पाच वर्षामध्ये एकदाच गावामध्ये यायचं आणि परत यायचं नाही, हे असे.
आढळराव दादा निवडून यायला पाहिजे. आपल्याला आवडलेलं काम
काय आता संसदमध्ये वगैरे त्यांनी कांदा वगैरे प्रश्न बैलगाड्या शर्यत मांडलं त्यांनी. बाकी गावाला आले नाही ते बरोबर ते सांगतात ते. आणि विधानसभेला दिली बांना.
हे दोन.
लोकसभेला कोल्हे, विधानसभेला दिलीप अण्णा, काय सांगाल आपण?
तर बघा, आता मी एक प्रसिद्ध गाडा मालक आहे, पहिल्यापासून वीस वर्षापासून गाडा म्हणतो. तसं म- मी अं, तसं दादा खासदार झाल्यापासून पुढं बैलगाडा शर्यतीवर बंदी आली होती. दादांनी न्यायालयातही लढा दिला, खूप मोठी आंदोलनं केली, चाकण अशा ठिकाणी हायवे रस्ता रोको केला, त्यांच्यावरती दहा बारा केसेस पण आहेत, माझ्यावरती पण केसेस आहेत.
पण ते म्हणतायत क- कोल्हे म्हणतायत मी गाडी चालू केली.
कोल्हेंनी ना आता हे आयत्या पिठावर एका ओढू नये हे असं माझं स्पष्ट मत आहे, कारण की पहिल्यापासून दादा जावडेकर साहेब साहेबांच्या हातात ज्यावेळेस कारभार आला त्यावेळेस दा दादांनी आम्हाला वेळोवेळी पुण्याला बे भेटायला दिलं आणि जावडेकर साहेबांनी आम्हाला एक शब्द दिला होता की मी जोपर्यंत या पदावरती आहे तोपर्यंत तुमची बैलगाडा शर्यत चालू करणार. आणि दादांनी वेळोवेळी पाठपुरावा केला, आंदोलनं केली, म्हणून ही बैलगाडा शर्यत चालू झाली. बाकी काही नाही. आता कोल्हेंनी काही सांगू द्या, काही उपयोग होणार नाही त्याचा, कारण की ना आमच्याकडे कागदोपत्री सहित पुरावा आहे की कुणी काम केलं कुणी नाही. हे फक्त संसदेत एकदा बोलले आढळराव दादांनी पंधरा वर्षे संसदेत गाड्याविषयी खूप बोलत होते, शेतकऱ्यांविषयी खूप बोलत होते, कांदा आंदोलनाविषयी, कांदा कांद्याविषयी सुद्धा सा- दादांनी आवाज उठवलेला आहे. आता हे कोल्हे सांगतात हे चुकीचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
कोल्हे सांगतायत हे चुकीचं आहे, आपल्याला काय वाटतं?
नाही, ग- काम ते गाड्याच्या विषयी दोघांनी पण पाठपुरावा केला, महेश लांडगेंनी केला, दिलीप शेठ मोहिते यांनी केला, कोल्हेंनी केला, आढळरावांनी पण प्रयत्न भरपूर केले सात वर्षे.
याच्यात आपण सर्वात जास्त श्रेय कुणाला द्याल?
श्रेय सर्वांना दिलं पाहिजे ना, सर्वांनी अं, पळापळी दिलेली केलेली.
बैलगाडा चालू करण्याचं श्रेय हे सर्वांनाच जातं, कारण तो कुठं एका दिवसाचा संघर्ष नव्हता, तो जवळजवळ सात ते आठ वर्ष चाललेला अविरत संघर्ष होता. त्याचं श्रेय सर्वच बैलगाडा मालकांसहित mahesh dada landge असतील, दिलीप अण्णा मोहिते असतील, shivajirao adhalrao patil असतील आणि डॉक्टर अमोल कोल्हे असतील, सर्वांनाच जातं असं काही ज्येष्ठ नागरिकांकडून समजतंय. आपण इथे थोडे गावातही काही एक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया समजून घेऊ. आलो वातावरण लोकसभेचं वातावरण काय सांगते?
हम्म? वातावरण चालू आहे ना, काय सांगणार आहे
काय मग आता काय कुणाची हवा, कुणाची काय काय चर्चा, काय प्रश्न मतदारसंघात?
हम्म? हवा तर हवा तर दोघांची पण आहे, हवेचा काही विषयच नाहीये, पण अं, शेवट अमोल कोल्हेंना पसंती आहे.
हा, मग
उद्धव ठाकरे आणि आपले पवार साहेबांमुळं अमोल कोल्हेंना जास्त पसंती आहे.
पवार साहेब आणि उद्धव ठाकरेंमुळे कोल्हेंना पसंती. मेन पारावरचा कट्टा, टोपी, फेटे, ज्येष्ठ नागरिक,
नाही बोलायचं.
तुम्हाला काय वाटतं, काय काय व्हायला पाहिजे?
आता मग आम्हाला वाटतं शरद पवार आला पाहिजे.
हा, मग आता शरद पवारांच्या बाजूने डॉक्टर कोल्हे उभे आहेत आणि इकडून अं, नरेंद्र मोदींच्या बाजूने अं, शिवाजी आढळराव पाटील उभे आहेत.
हा. आढळराव आहे नाही.
कोण येईल?
हवा कोल्हे येणार आहे.
कोल्हे. काय सांगाल आपण? नमस्कार, काय सांगाल?
आता आमचा कोल्हा आला पाहिजे.
मी जातीनं माळी आणि तो कोण आहे?
हा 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 मग आले होते का मतदारसंघात? आले होते का?
का?
मतदारसंघात आले होते का?
नाही होतं की कामं केली की त्यांनी.
एखादं आवडीचं काम?
हा. किती अरे हा मग कितीतरी मागणं त्या उद्घाटन आलं.
काय केलं काय केलं का? काय केलं बरं?
केलं काम.
एखादं काम सांगा.
जाऊ दे.
बाबा काय कोण पाहिजे?
भाजे काय येईन ते आपलाच.
येईल तो आपलाच. सर्वात छान उत्तर, येईल तो आपलाच.
बघा, त्या आढळरावनी आम्हाला पुलाचं काम फुल दिलंय करून, सगळे केलंय आमचे.
हा
हा, आणि मग आता आम्हाला काय
आणि आणि कोल्हेंनी?
कोल्ह्यांनी काय आता आमच्या इथे गाव आलेलंच नाही, ते मला ना सांगता येत नाही कसला कोल्हे अजून कळत नाही.
अजून थोडे ज्येष्ठ नागरिक, आपण त्यांच्या थोड्या प्रतिक्रिया समजून घ्या. बाबा, मतदान आलंय आता, मतदान आलंय, कोणाला करायचं?
हा? मग याच्या मनाला पैसे घेऊन नका जख मारू.
हा, काय काय परत सांगा.
पैसे घेऊन मत द्यायचं काम नका करू.
सर्वात महत्वाचं आणि आतापर्यंत मला सर्वात आवडलेलं उत्तर, तुम्हाला मतदान कुणाला करायचं त्याला करा, फक्त पैसे घेऊन मतदान नका करू. बाबा काय सांगाल?
यावा रे यावा रे, लाजिंदार कोण होईल दोन रुपया करता आपल्या मनावालं.
हा, जे करायचंय ते आपल्या मनाने करा, ते पैसे देऊन मतदान करू नका. हा एकदम छान अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ मतदार.
पैसे पैसे नाही घेतलं, पैसे नाही घेतले दारू कशी काय प्यायची, कशी कशी प्यायची आणि कोणा पण प्यायची,
हा, बरोबर
त्याच्याकरता तर पैसे पाहिजे. आणि.
चालतंय. काय सांगाल आता निवडणूक लोकसभा दोन हजार चोवीस, दोन उमेदवार आहेत आपल्या समोर,
आमचं अमोल कोल्हे.
काय एखादं आवडलेलं काम?
हा,
आवडलेलं काम
काम केलेलं आहे त्यांनी.
हा एखादं सांगा.
आता लक्षात येईल त्यांचं काम केलेलं आहे तसं.
काय सांगाल बाबा, कोण पाहिजे, डॉक्टर कोल्हे की शिवाजीराव आढळराव?
काय ते? नाही नाही, कोल्हेच पाहिजे.
का पाहिजे
त्यांची कामं चांगली आहेत.
एखादं सांगा.
अहो, घाटामध्ये इकडं तिकडं काय निधी द्यायचं, कोणी काम करताय चांगलं.
बाबा काय सांगाल?
कशाबद्दल?
आता लोकसभा दोन हजार चोवीस आलेत, उमेदवार दोन आहेत, शिवाजीराव आढळराव पाटील आहे आणि डॉक्टर कोल्हे. दोघांनी आता याच्या अगोदरही मतदारसंघांनी संधी दिली होती त्यांना, तेच उमेदवार आता आहेत परत.
हे आता निवडून येणार अमोल कोल्हे आणि ते बी दोन लाखाच्या मतात ठिकाणी येणार.
हा, कशावरून म्हणजे काय तुम्हाला काय आवडलं?
अमोल कोल्हेची कामच आहे ना.
एखादं काम सांगा ना.
भरपूर कामं केले, रस्त्यांची कामं केली, ब्रिजची कामं केली, संसदेत आवाज उठवला, कांद्याला बाजार भाव नाही.
हा हा हा
आज कांदे त्यांनी संसदेत आवाज उठवून संसदेत तीन पुरस्कार केले. आणि मी तर राष्ट्रवादीचा आहे, कांदा कार्यकर्ता आहे दावडीमधला.
हा
पहिल्यापासून आमचे वडील राष्ट्रवादीत, मी राष्ट्रवादीत आणि कोल्हे राष्ट्रवादीचे, ते दोन लाखाच्या मताधिकार निवडून येणार.
आता राष्ट्रवादी दोन झालेत.
दोन झाले तरी ते पहिल्यापासून शरद पवारला मानला राज. शरद पवार म्हणजे आमच्या चासकमान आम्हाला वरदान आहे.
हम्म.
चासकमानने आमचं सगळं फुलवलंय ना नंदनवन, दावडी असू चिंचोशी असू, हे पाटाखालचे जे आहेत सगळं नंदनवन केलेलं आहे त्यांनी.
हम्म.
त्याच्यामुळं शरद पवारलाच मानणारा तालुका आहे ना.
हा हा
मग शरद पवार मानतो पाण्याचं नंदनवन केलं म्हणजे चासकमान वरदान आहे, त्यामुळे शरद पवारलाच मतदान देणार. वर आम्ही शरद पवार पाहणार, शरद पवारांचा माणूस कोल्हे.
शरद पवारांचा माणूस कोल्हे म्हणून हे शरद पवारांबरोबर.
हो, आमचं दावडी संपूर्ण नंदनवन केलं आपलं म्हणजे त्यांनाच त्या मतदान द्यायचं.
ब- या सावलीला थोडी.
कोण पाहिजे काय पाहिजे?
बाबा, आता लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, shivajirao adhalrao patil आणि डॉक्टर कोल्हे दोघे उभे आहेत. दोघे मागच्या वेळेस त्यांना संधी दिलेली आहे एकदा एकदा अं, शिवाजीराव आढळरावांना तीन वेळा दिलेली आहे, डॉक्टर कोल्हेंना एकदा दिलेली आहे. आता हे पक्ष बदल आणि आता हे सर्वच झालेला गोंधळ, ही जी राजकारणात झालेली खिचडी आहे, ती आता आपल्याला कशी वाटते?
हे वाईटच वाटते जरा आता हे.
हा
मग आपला शरद पवार चांगला आहे.
हा याच्यात तुम्ही मग कुणाच्या पाठीमागं?
हा, शरद पवार.
हा ज्येष्ठ म्हणून अजूनही ज्येष्ठ नागरिकांचा शरद पवारांवर विश्वास दिसतोय. आपण अजूनही या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण काय वाटतंय आताच लोकसभेचं वातावरण?
म्हणजे इथलं शिरूरमधलं का ब- maharashtraतलं?
शिरूरचं सांगा, maharashtra सांगा, व्यक्त व्हा.
maharashtraत अं, महायुतीचे येणार.
माहिती
हम्म. आणि शिरूरचं तरी आम्हाला आशा आहे अं, महायुतीचे.
माहिती आपल्या गाव गावची काय परिस्थिती?
हा. कारण की स- गावचं पण अं, होईल इकडं महायुती कसं होईल, जास्तीत जास्त होईल, म्हणजे कोल्हेकडे होईल पण आढळराव जास्त होईल.
हा, ऑलराऊंड का?
काम आहे त्यांची, संपर्क आहे, जनसंपर्क, तळागाळातल्या माणसाला भेटतो. कोल्हे म्हणजे तो अभिनेता आहे, तो भेटत नाही लोकांना, पाच वर्ष कोणाला भेटला नाही. असे
ते तर म्हणतात क- संपर्काची गरज नाही, संसदेत संसदेत माझं काम चांगलं आहे.
असं कुठं असतं का? असं असं कुठं असतं का? लोकांना संपर्क महत्वाचा आहे, काम आहे तळागाळात लोकांची कामं काय आहे, प्रश्न काय आहे, हे तिथं गेल्यानंतरच कळतं ना आपल्याला.
हा,
तसं कसं कळलं आपल्याला? काय संसदेत राहून इथल्या अडचणी, इथले प्रश्न समजणार आहे का? नाही समजत.
आता आमच्या गावात
आणि मुळात कोल्ह्यांना वेळच नाही, ते अभिनेता आहे, त्यांचं तिकडे शूटिंगचं चालतंय सगळं, त्यांना वेळच नाही कोल्ह्यांना. आणि आढळराव म्हणजे इथं संपर्कात नाही, दर रविवारी तिथं हे भरतं त्यांचं दरबार भरतो, तिथं लोकांचे प्रश्न मांडत, तो खासदार नसताना सुद्धा लोकांचे प्रश्न सोडवतो.
दरबारात कधी गेलेत आपण
हो, बरेच वेळा, भरपूर वेळा.
एखादं छोटं काम घेऊन?
हो, आता आम्हाला इथं चाळीस लाखाचा पूल दिलाय गावासाठी, अठ्ठावन्न लाखांचा.
कसं असेल वातावरण?
आपल्याकडे शिवाजीराव आढळराव पाटीलच आहेत.
का?
आता ते संपर्कात आहेत आणि सगळ्यांचे कामं केलेली आहेत तळागाळामध्ये, सगळ्यांना माहिती आहे.
एखादं आवडलेलं काम?
आता काय आमच्याकडेच काम केलेलं आहे, एक किती अठ्ठावन्न लाखाचं आहे ना.
पण आता एकंदरीत पाहिलं तर अं, दिलीप मोहिते पाटील आणि आढळराव पाटील यांच्यात जे आता एक पूर्ण असं वादाचं राजकारण चालू होतं, एक पंधरा वर्ष संघर्षाचं होतं, ते आता दोघंही एकत्र आलेत. ते आपण त्यांच्याकडे कसं पाहताय, म्हणजे त्यांचं मनोमिलन झालंय असं वाटतंय का तालुक्यात?
आहे ना, चांगलं आहे ना, झालं हे चांगलंच आहे.
आपल्याला काय वाटतं?
झालं झालं मनोमिलन झालेले आहे. कारण राजकारणात काही होतं, राजकारणामध्ये काही होतं, त्यांचं मनोमिलन झालेलं आहे. मोहित्यांना विधानसभेची पुन्हा गरज आहे, यांची मदतीची गरज आहे, त्यामुळे मोहिते मनापासून काम करतात.
मोहिते पाटील मनापासून
हो, मनापासून काम करतात मोहिते पाटील.
राजकारणात ह्या दोघांचं झालेलं मन- मनोमिलन तालुक्यातही झालेलं दिसतंय, कार्यकर्त्यांमध्ये झालं. इथे एकत्र जे कार्यकर्ते आहेत ऍक्च्युअली, आता इथे जे खाली जे वर हे वर वर एकत्र झाले, ते इथं खाली कार्यकर्ते एकत्र झाले.
आता आढळरावचे जे कार्यकर्ते होते ना, ते जरी आढळराव अं, राष्ट्रवादीत गेले असले तरी आढळरावचे कार्यकर्ते त्यांचा स्वतःचा गट आहे, त्यांना मानणार तो त्यांच्या पाठीमागच.
त्यांच्या पाठीमागे.
हो, तर आम्ही सुद्धा मी तीन पंचावर चार पंचावर आढळरावचं काम केलेलं आहे मी सुद्धा. आता आम्ही आढळराव पाठीमाग, आढळराव कुठेही असो त्या पाठीमाग आम्ही असतोच.
मागच्या वेळी कुठे तालुका कमी पडला होता?
हो, कमी वाढणार. आता कोल्यांचे म्हणजे कसं संभाजी महाराज शिवाजी महाराज भूमिका केल्यामुळं लोकांचं आकर्षण तयार झालं होतं, त्यामुळे लोक त्यांच्या पाठीमागे होते मागच्या वेळेस कोल्यांचं. पण आता तसं काही राहिलेलं नाही.
कुठेतरी अपेक्षाभंग झाले.
हो, अपेक्षाभंग झालाच ना, केलाच त्याने अपेक्षाभंग.
आपण कधी संपर्क करण्याचा प्रयत्न केला कोल्हेंना?
फोन उचलतच नव्हते कुणाच, ते त्यांचा संपर्क नाही, फोन कोणाचाही उचलत नव्हते ते, ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त होते शूटिंगच्या.
कुठेतरी संपर्क हा मतदारसंघात नाहीच आहे, हेच आपण जिथे जिथे जातोय त्या ग्रामीण जनतेचे होते. शिवाजी आढळरावांचं पद नसतानाही काम करणं आणि तो जनता दरबार चालवणं हेही कुठेतरी जनतेला भावतंय. तुम्ही पाहत राहा political खिचडी.